अकोला शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांच्या गोड आवाजातील गायनाने किशोर कुमार यांच्या आवाजातील मेरे नैना सावन भादो हे गीत समाज माध्यमावर तुफान व्हायरल होऊन मंत्रमुग्ध झाले आहेत.
हा हा हा. मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा.
वाहतूक पोलिसांच्या रेकॉर्ड ब्रेक दंडात्मक कारवाया, वाहतूक विभागात ते राबवित असलेल्या वेगवेगळ्या मोहीम व त्याचबरोबर त्या जोडीला सामाजिक उपक्रम नो मास्क नो सवारी असो की कोरोना काळात एका कॉलवर ज्येष्ठांना केलेली मदत असो की रक्ताचा तुटवडा असताना घेतलेले रक्तदान शिबिर असो, त्यांची पोलीस विभागात काम करण्याची एक शैली आहे. त्याचबरोबर त्यांची गायनाची आवडही आता अकोलेकरांच्या पसंतीस उतरू लागली आहे. पोलीस विभागासारख्या व्यस्त खात्यात काम करीत असतानाही वेळात वेळ काढून आपले छंद जोपासून त्यांच्या आतील दडलेल्या सुप्त कलाकाराला न्यायही ते देताना दिसतात. अधूनमधून समाज माध्यमावर झळकणारे त्यांचे मधुर आवाजात गायलेली त्यांची गाणी ऐकून त्यांचा एक वेगळा चाहता वर्ग तयार झाला आहे. पोलीस विभागासारख्या व्यस्त खात्यातून वेळ काढून आपली गायनकला जोपासणारा हा अधिकारी खासच म्हणावा लागेल. नुकतेच त्यांनी गायलेले किशोर कुमार यांच्या आवाजातील मेरे नैना सावन भादो हे गीत समाज माध्यमांवर तुफान व्हायरल होत आहे व लोकांच्या पसंतीसही उतरत आहे.
पोलीस खात्यासारख्या धकाधकीच्या खात्यामध्ये आणि स्ट्रेसफुल खात्यामध्ये काम करीत असताना बऱ्याच वेळेस एक माणूस म्हणून आम्हालासुद्धा काही रिलॅक्सेशनची गरज असते. अशा वेळेस संगीत हे एक चांगलं माध्यम रिलॅक्सेशनसाठी आहे आणि लहानपणापासून संगीताचा आणि गाण्यांची आवड असल्यामुळे ही पोलीस खात्यातली सर्व्हिस करत असताना गाण्यामध्ये रस घेतल्याने किंवा गाणे म्हटल्यामुळे ॲटोमॅटिक जो तणाव असतो तो तणाव दूर होतो आणि दूर होणाऱ्या तणावाचा उपयोग दैनंदिन काम करत असताना होत असल्यामुळे ही गाण्याची आवड किंवा ही गाण्याची जी कला आहे ती जाणीवपूर्वक मी जोपासत आहे आणि वेळोवेळेस जेव्हा केव्हा संधी मिळेल त्यावेळेस असे गाणे सोशल मीडियावर सुद्धा मी व्हायरल करतो, जेणेकरून पोलिसांमध्ये सुद्धा काही कलाकार दडलेले आहेत हे लोकांना समजावे, हा त्यामधला एक माफक उद्देश आहे आणि त्याचा एक वेगळा आनंद ह्यामधून हे गाणं म्हणत असताना आम्हाला मिळतो.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.